Can talk of lights, what a great very there are thongs and thongs of red talks of light here.
आम्हाला सांगा ट्रॅफिक दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. हिरवा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. ट्रॅफिक दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडा, दुरुस्ती करा वेळ लावा. खूप दूर वाहन सोडा, दुरुस्ती करा वेळ लावा. ट्रॅफिक दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा.
At the end of the story, he said, "And then what happened next?" Just nothing. This is the next, the need.
Very good.
खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, "आजी ग, मी खेळायला जाते. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत." मी म्हणाले, "तू लवकर परत ये." सोनू म्हणाली, "हो आजी, मी येते परत लवकर."
सर्व.
एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कदळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा छान बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडे तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या सभोवताली सगळ्यांचे कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले.
Next student.
आमच्या पाठीवर अशीच राहू द्या. त्याचबरोबर आपल्या गावचे नागरिक आणि आम्हाला नेहमी मदत करणारे अशोकराव घोगरे यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि त्याबद्दल मी त्यांचेही खूप आभार मानतो. अशीच तुमची गावकऱ्यांची जर साथ राहिली तर निश्चितच आपली शाळा 100% मी सांगतो की आपल्या तालुक्यात आपली नंबर एक शाळा होऊ शकते. फक्त तुमची साथ, आमच्या प्रयत्नाला जर तुमची साथ असेल आणि महाराजांसारखा जर आम्हाला आशीर्वाद असेल तर निश्चितच आपली शाळा ही नंबर 1 वर गेल्याशिवाय राहणार नाही, असा मी तुम्हाला सर्व शिक्षकांच्या वतीने शब्द देतो. आणि आजच्या या चावडी वाचनाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी थांबलात, मुलांचं तुम्ही हे वाचन ऐकलं, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी इकडे यावे. समोर या सर्वांचा फोटो घ्या सर्वांना.
या, या. सर्वांना विनंती आहे.
या या, जा जा.
आप्पा, तुम्ही जा, मोबाईल. थांब रे.
The little girl is sitting between her mother and father. The duck is swimming with her duckling.
गपचूप बस.
The bird and flying over the tree. The butterflies and flying among the flowers. The man is sitting near the car. The car is standing under the tree. The boy is sitting by the
छान. सर्वांचे फोटो काढ ना.